नमस्कार, मी प्राध्यापक Manisha Raut. आज आपण जी कविता पाहणार आहोत ही पूर्णतः सामाजिक आशयाची आहे. एकविसावे शतक आजच्या तारखेनुसार आणि कवी आहेत अजय खडसे. या कवितेचा जो आशय आहे तो जी समाज परिस्थिती विपरीत होत चालली आहे त्यावरती टीका करणारा आहे. कवी अगदी पहिल्याच ओळीत म्हणतात, काळी पिवळीने कमी प्रवास भाड्यात पकडलाय विमानाचा वेग. काळी पिवळीने कमी प्रवास भाड्यात पकडलाय विमानाचा वेग. एस टीच्या गतीला नियमांची रेघ. एस टीच्या गतीला नियमांची रेघ. त्यातूनच वाढतोय महामंडळाचा घाटा. त्यातूनच वाढतोय महामंडळाचा घाटा. म्हणून ते चोखाळतायत खासगीकरणाच्या वाटा. म्हणून ते चोखाळत आहेत खासगीकरणाच्या वाटा. या एकविसाव्या शतकात या एकविसाव्या शतकात कुठल्याही गर्भार बाईला या एकविसाव्या शतकात कुठल्याही गर्भार बाईला दिले जातात सिझेरियनचे सल्ले. मॅटर्निटी हॉस्पिटल्स भरताहेत गल्ले. तर पगारदार नोकरदारांनी घर बांधणीच्या कर्जात टाकला आहे आपला जन्म गहाण. वरतून साहेबगिरीसाठी डाऊन पेमेंटवर चारचाकी वाहन. या एकविसाव्या शतकात मतलबाशिवाय मुतायलाही कुणी बसत नाही. बारमध्ये पिकल्या केसांचा माणूस दिसत नाही. लाखोंच्या भावात जमिनी लाखोंच्या भावात जमिनी खरेदी करण्याचा सेजने लावलाय सपाटा. म्हणूनच कास्तकारांची सुरू झालीये प्री मॅच्युअर दिवाळी. चंगळवादाच्या आतिषबाजीत कुणालाच ऐकू येत नाही आर्थिक गुलामीची हाळी. संगणकावर ईमेल ॲड्रेसपासून वेबसाईट नंबरपर्यंतची घर बसल्या थाटली गेली आहेत दुकाने. ग्राहकांची रेलचेल नसली तरी काही भटकलेले थांबतातच या रस्त्याने. SIM card, memory card, handset, SIM card memory, handset memory, laptop memory, संगणक memory, pendrive memory, memory card मेमरीने मेंदूच्या मेमरीचा कॉन्फिडन्स झालाय लूज. ही तर जागतिकीकरणाच्या एकारलेपणाची म्हणावी लागेल सूज. ही कविता खऱ्या अर्थाने समाजभान आणून देण्याचा प्रयत्न करत आहे. एस टी ही सरकारची, महामंडळाची. मग या एस टीच्या पेक्षा अधिक गती जी प्राप्त झालेली असते ते काळी पिवळीला झालेली असते. आता ही काळी पिवळी जी आहे ही चालक मालक प्रायव्हेट चालक जो असेल त्याची ती असते, ती खाजगी असते. मग त्यामध्ये अधिक कस्टमर बसवले जावेत, अधिक पॅसेंजर त्यामध्ये बसवले जावेत, म्हणून तो विमानाच्या वेगाने त्या बसच्या पुढे आपली काळी पिवळी पळवत असतो. त्यात बरेचदा ॲक्सिडेंट होतात, परंतु त्याची कुणाला काही पर्वा नसते. जो तो आजचं बघत असतो आणि तोच प्रकार घडून येतो. आणि मग यामध्ये एस टी महामंडळ जे आहे पूर्णतः घाट्यात चालतं. काळी पिवळी पुढे पळत असते आणि काळी पिवळी समोर थांबलेले जे प्रवासी असतात त्यांना ब काळी पिवळीमध्ये बसून ती घेऊन जात असते आणि मग पाठीमागून बस जाते. बससाठी कुणीच पॅसेंजर प्रवासी मागे उरलेले नसतात. गळले सुळले चार दहा प्रवासी असतात, त्यांना ती घेऊन प्रवास बस प्रवास करते. मग एस टी महामंडळ नक्कीच घाट्यामध्ये चालणार, त्यात काही प्रश्नच नाही. मग असं असताना म्हणूनच आता एस टी महामंडळ ही काय करत आहे तर खाजगीकरणाची वाट शोधत आहे आणि काही प्रमाणात मला वाटतं त्याचं खाजगीकरण झालंसुद्धा आहे. आणि या एकविसाव्या शतकात मग हे फक्त या क्षेत्रातच होत आहे का नाही, तर हे प्रत्येक क्षेत्रात होत आहे. आज एकविसाव्या शतकात एखादी स्त्री जर गर्भधारित झाली असेल, अगदी गर्भ राहण्यापासून तिचा औषधी दवाखाना सुरू होतो. त्या खर्चाची जर गिनता करत गेलं आपण तर अगदी डिलिव्हरीपर्यंत लाखोच्या घरामध्ये तो खर्च पोचलेला असतो. मग सर्वसामान्य व्यक्तीला हा खर्च खरंच परवडणारा आहे का? ठीक आहे, ती बाई डिलिव्हरीला जर गेली असेल तर पूर्वी कुठेतरी शंभरात एक दोन सीझर इमर्जन्सीमध्ये खूप अडचणीच्या काळामध्ये केल्या जात असत, परंतु आज परिस्थिती अशी आहे, आज ती स्त्री दवाखान्यात गेली की तिला सीझर हे सल्ला हा दिल्याच जातो, आरामाची विश्रांतीची गरज आहे असं सांगितलं जातं आणि परिणामी शेवटच्या टप्प्यामध्ये सीझर केलं जातं. मग आता प्रश्न असा निर्माण झाला आहे की पूर्वी एक किंवा दोन सीझर व्हायचे, या सीझरचं प्रमाण आता असं झालेलं आहे की आता एक किंवा दोन डिलिव्हरी नॉर्मल होतात, बाकी सगळे सीझर केल्या जातात. मग हा इतका मोठा बदल कशासाठी केला जात आहे किंवा का होत आहे? तर हा जे डॉक्टर आहेत यांचा जे हॉस्पिटल्स आहेत, मोठमोठे हॉस्पिटल्स बांधल्या जात आहेत, त्यासाठी मोठमोठे लोन घेतल्या जात आहेत आणि हे लोन फेडण्यासाठी ह्या सगळ्यासाठी किंवा पैशाचा अतिरिक्त हव्यास या सगळ्या गोष्टींमधून ह्या गोष्टी घडून येत आहेत. या ठिकाणी काही डॉक्टर अपवादही असू शकतील, परंतु अपवाद असणाऱ्यांचं प्रमाण फार नगण्य आहे. सर्रास हे सगळीकडे आपल्याला दिसून येतं. आणि हे फक्त सिझेरियनच्या बाबतीत किंवा गर्भार स्त्रियांच्या बाबतीतच नाही, तर अगदी हार्ट सर्जरी असेल, तुमची ब्रेन सर्जरी असेल, अगदी छोटे मुलं असतील, वयस्क लोकं असतील, त्यांच्या बाबतीतसुद्धा अगदी व्यक्ती मृत झालेली आहे असं डॉक्टरांना कळल्यानंतर सुद्धा बऱ्याच हॉस्पिटलमध्ये अशा केसेस उघडकीस आल्यात की त्या पेशंटला एक एक दोन दोन दिवस तिथे ठेवून घेण्यात आलं आणि त्यांच्या नातेवाईकाकडनं पैसे उकळण्यात आले. हे नातेवाईक खूप गर्भश्रीमंत होते अशाही त्या केसेस नव्हत्या, किंवा जे हॉस्पिटल्स असे करताना आढळून आले ते हॉस्पिटल्सही काही छोटे मोठे हॉस्पिटल्स नव्हते. मग हे सगळं सुरू जो आहे सावळा गोंधळ हा फक्त पैशासाठी सुरू आहे. नोकरदार वर्ग, मग नोकर नोकरदार वर्गाचं जर काही असेल तर आयुष्यभर त्याचं घर घेण्यापुरता तो पगार त्याच्याजवळ असतो. मग आयुष्य त्याचं सगळं त्या हप्ते भरण्यामध्ये त्याचं जात असतं. आणि वरकरणी जे असतं की साहेब साहेब साहेबगिरी दाखवण्यासाठी मग तो काय करतो, डाऊन पेमेंटवर ती व्यवस्था करून ठेवलेली आहे. म्हणजे तुम्ही कर्जबाजारी होण्यासाठी मोकळे आहात. मग डाऊन पेमेंटवर तुम्हाला प्रत्येक गोष्ट मिळते. गाडीच काय, तुम्हाला अगदी मोबाईल जरी घ्यायचा असेल, पाच दहा हजाराची दोन हजाराची वस्तू जरी घ्यायची असेल तर ती तुम्हाला डाऊन पेमेंटवर दिल्या जाते आणि मग हप्ते ई एम आयनुसार तुम्हाला ते भरायचे असतात. नाही भरता आल्यास ती वस्तू तुमची जप्त केल्या जाते. अशा प्रकारचा एकंदरीत हा सगळा प्रकार सुरू आहे. आणि या अगदी रोखठोक किंवा अगदी गावरान भाषेमध्ये, बोलीभाषेमध्ये कवी म्हणतात की या ठिकाणी मतलबाशिवाय, कारणाशिवाय, विनाकारण, स्वार्थाशिवाय कुणी मुतायलाही थांबत नाही. याचा अर्थ असा होतो की कुणी कुणाचा असा एखादा क्षण किंवा तितका वेळही कुणी एकमेकांसाठी इथे वाया घालवत नाही. मग जर आता दुसऱ्या बाजूने जर विचार आपण केला तर जे बार चालवल्या जात आहेत या बारमध्ये अगदी वयोवृद्ध माणसं तुम्हाला दिसायला हवी होती की ज्यांनी आयुष्य आता सगळं संपत आलेलं आहे आणि ते त्यांच्या आयुष्याचा आनंद त्या बारमध्ये जाऊन घेत आहेत. परंतु प्रश्न असा उपस्थित तिथे होत आहे की पिकल्या केसांचा माणूस तिथे औषधालाही तुम्हाला सापडत नाही. तिथे अगदी तरुण जी यंग जनरेशन आहे, जी नवी पिढी आहे, जी तुमच्यासारखे विद्यार्थी आहे, हे विद्यार्थी त्या बारमध्ये आढळून येत आहेत. ही संपूर्ण पिढी जी आहे ही उद्ध्वस्त होण्याच्या मार्गाकडे वाटचाल करत आहे. आणि जो शेतकरी आहे, जो हवालदिल झालेला आहे, जो दुःखी कष्टी आहे आणि आजूबाजूचं जग जे चंगळवादी जग आहे हे मोबाईलमुळे त्याच्यापर्यंत पोचलं आहे. त्यालासुद्धा आता तसं शान शौक करावेसे वाटतात, त्यालासुद्धा ते लाईफस्टाईल जसं जगावंसं वाटत आहे, त्यालासुद्धा गाडी घेऊन, मोबाईल घेऊन, मुलींना घेऊन फिरावंसं वाटत आहे. मग आता त्याच्या वाट्याला ते जगणं कधी यायचं? आयुष्य संपून जाईल, परंतु ते जगणं त्या शेती जमीन राबता राबता कसता कसता त्याच्या वाट्याला येऊ शकत नाही. म्हणून सरसपका सपाटा लावलेला आहे आजच्या तरुण शेतकरी वर्गाने की तो सेजला जमिनी विकत आहे. आणि आता अशा प्रकारे अनेक विदेशी कंपन्या भारतामध्ये येणार आहेत, येऊ घातल्या आहेत, बऱ्याच आल्या आहेत आणि ह्या जमिनी आपल्या विकत घेत आहेत. दोन दिवसानंतर याच जमिनीवरती मोलमजुरी करण्याचं काम आपल्या इथल्या शेतकऱ्याला करावं लागेल, अशी बिकट परिस्थिती निर्माण झाल्याचे चिन्ह दिसत आहे. परंतु आजचा कास्तकार, आजचा शेतकरी याला त्याचं थोडंसंही भान नाही. कुणाच्या मनीमानसेसुद्धा ते दिसून येत नाही. आपली जी दिवाळीच्या अगोदर प्री मॅच्युअर दिवाळी शेतकऱ्यांची सुरू झालेली आहे ती ह्या शेतजमिनी विकल्यामुळे, शेत सेजच्या अवकृपेमुळे हे सगळं सुरू झालेलं आहे. आणि ही आपली गुलामीची हाक आहे. आपण गुलामीच्या वाटेने जात आहोत आणि त्याची आपल्याला काही मात्र ही जाणीव नाही. संगणकावर ते ईमेल ॲड्रेसपासून वेबसाईट नंबरपर्यंत आता मोबाईलवर ते दुकानात हटले गेले आहेत. कवी म्हणतोय कोणीतरी भुलाभटका तिथे थांबतोय, परंतु आज तर परिस्थिती इतकी प्रचंड बदललेली आहे तर भुलाभटका तिथे थांबत नाही, तर प्रत्येक जण तिथे थांबत आहे. तरुण पिढी कुठल्या दुकानात जाऊन काही खरेदी करण्यापेक्षा ऑनलाईन ऑर्डर करण्यात मग्न झालेली आहे. त्यांना कुठे जायचंही नाही, कुठे यायचंही नाही. ते मोबाईलच्या डब्यामध्ये त्यांचं अख्खं अख्खं विश्व जे आहे ते गुरफटून गेलेलं आहे. या मुलांना कुठ अगदी त्यांची जे शारीरिक हालचाल जी आहे ती पूर्णतः शून्यावरती आलेली आहे. सकाळी दिवस उगवतो आणि रात्री दिवस माळवतो. अभ्यासाकडेही ही नवी पिढी दुर्लक्ष करत आहे. आणि मग अशी परिस्थिती असताना स्वतःसाठी खरेदी कराव्या लागणाऱ्या गोष्टी त्यांना घरपोच अगदी मोबाईलवर ते काही क्षणार्धामध्ये त्यांच्यापर्यंत मिळत आहेत. अगदी दैनंदिन खाण्याच्या वस्तूही त्यांच्यापर्यंत पोचवल्या जात आहेत. SIM card, memory card, handset, laptop memory ह्या सगळ्या मेमरी इतक्या वाढवून ठेवलेल्या आहे आणि या मेमरीमुळे माणसाची जी मेमरी आहे, त्याचा जो मेंदू आहे हा कन्फ्यूज झालेला आहे. त्याला आता काही फारसं आठवत नाही. पूर्वी अगदी खाडखाड पाढे पाठ असायचे तीसपर्यंत अगदी सर्वसामान्य माणसाचे. आज मात्र विद्यार्थ्यांना तुम्ही पाढा म्हणायला लावा, ते म्हणतात कॅल्क्युलेटर असताना पाढा का पाठ करायचा, टेबल का लर्न करायचे, असे या मुलांचे प्रश्न असतात. ते टेबल लर्न करत नाहीत. पूर्वी लँडलाईन फोन होता तर एका एका व्यक्तीचे दहा दहा वीस वीस नंबर सहज पाठ असायचे. आज त्या व्यक्तीला स्वतःचा मोबाईल नंबरसुद्धा आठवत नाही, अशी परिस्थिती निर्माण झालेली आहे. म्हणून खरोखर कवी म्हणतात ह्या एक एक जागतिकीकरणामध्ये या एकविसाव्या शतकामध्ये माणसाच्या मेंदूला जी सूज आलेली आहे, एकारल्यापणाची सूज आलेली आहे, मग आपण प्रगतीकडे जात आहोत की अधोगतीकडे जात आहे, हीच एक संदिग्ध भावना त्याच्या मनामध्ये निर्माण झाली आहे. काय करावं आणि काय करू नये यामध्ये तो दुविधा मनस्थितीमध्ये आज आपल्याला दिसून येतो आणि ही परिस्थिती फार घातक आहे. वेळीच आपण जागरूक झालो नाही, यावरती वेळीच आपण चिंतन मनन केलं नाही, उपाययोजना आखल्या नाही तर येणारं भविष्य जे आहे ते अतिशय संकटमय असू शकतं. अशा प्रकारची एक चेतावणी आजच्या तरुण वर्गाला कवी या कवितेच्या माध्यमातून देऊ इच्छित आहेत. अशा प्रकारे एकंदरीत या कवितेचा सारार्थ आपल्याला बघता येईल. मी समजवलेल्या कविता तुम्हाला सोप्या पद्धतीने पटकन समजत असतील तर ह्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, तुमच्या मित्रांपर्यंत त्या कविता पोचवा. धन्यवाद.